नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. यंदा ना यावर्षी खूप कन्फ्युजन झालेलं आहे. म्हणजे काय की अष्टमी आणि नवमी एकत्र आलेली आहे. त्यामुळे काय आहे की अष्टमीचा उपवास कधी धरायचा आणि अष्टमीचा उपवास जर आपण धरला तर तो आपण नवमीला सोडत असतो. पण झालं काय आहे की नवमी आणि दसरा सुद्धा एकत्र आलेला आहे. मग अष्टमीचा उपवास नवमीला कसा सोडायचा, कोणत्या वेळेमध्ये सोडायचा, नवमी तिथी कधीपर्यंत आहे, नवमी तिथी कधी संपते आणि दशमी तिथी म्हणजे दसरा कधी सुरू होतो, हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर अष्टमी आणि नवमी हा महासंयोग आहे, या दोन तिथी एकत्र आलेल्या आहेत. तर तुमच्या घरामध्ये घटस्थापना असो किंवा तुमच्या घरी घटस्थापना नसेल तरी सुद्धा मी या व्हिडिओमध्ये ज्या काही सेवा तुमच्यासोबत शेअर करणार आहे यापैकी जे तुम्हाला करणं शक्य होईल ते तुम्ही आवर्जून करा. अगदी साधं साधं आणि सोप्या सोप्या सेवा व उपाय सांगणार आहे जे की मी स्वतः करते आणि यासाठी तुम्हाला स्पेशली वेळ काढणं किंवा मी वर्किंग आहे, घरामध्ये लहान मुलं आहेत, घरामध्ये वृद्ध मंडळी आहेत, मी करू शकत नाही असं काही नाही. साध्या साध्या सोप्या सोप्या गोष्टी सांगणार आहे, कारण मला सुद्धा या सगळ्या गोष्टी आहेत की येणार जाणार वगैरे, तर मी सुद्धा ज्या साध्या सोप्या गोष्टी असतात ना, ज्या आपल्याला सहजासहजी करता येतात त्याच गोष्टी करते आणि त्याच मी तुमच्यासोबत शेअर सुद्धा करणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की तुम्ही या अगोदर कधी हवन केलं नसेल तरी सुद्धा तुम्ही अष्टमीच्या दिवशी किंवा नवमीच्या दिवशी हवन करू शकता. आणि तुम्ही दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ केले असतील किंवा तुम्ही दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ केले नसतील तरी सुद्धा तुम्ही अष्टमी किंवा नवमीला हवन आवर्जून करू शकता. हवन कसं करायचं, श्री सुक्तमने हवन कसं करायचं, दुर्गा सप्तशतीचे हवन कसं करायचं किंवा नवार्णव मंत्राने हवन कसं करायचं याचा व्हिडिओ चॅनलवर आलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आणि याही पेक्षा महत्त्वाचं की नवमी आणि दसरा एकत्र आलेला आहे, तर घट नेमके कधी हलवायचे आहेत, अगदी मुहूर्त, वेळ, संपूर्ण माहिती, 9 दिवसांचे उपवास कधी सोडायचे, घटाला नैवेद्य काय दाखवायचा वगैरे हा सुद्धा व्हिडिओ चॅनलवर आलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला घट विसर्जन संदर्भात आणि 9 दिवसांचे उपवास सोडणे संदर्भात संपूर्ण माहिती मिळून जाईल. आता आपण बघूया की अष्टमी कधी आहे, अष्टमीचा उपवास कधी धरायचा आणि कधी सोडायचा. त्यानंतर मग मी तुम्हाला काय सेवा वगैरे करायच्या ते सांगते. अष्टमी तिथी जी आहे ती 10 ऑक्टोबर 2024 ला दुपारी 12:31 सुरू होत आहे आणि 11 ऑक्टोबर 2024 रोजी दुपारी 12:06 समाप्त होत आहे. म्हणजे अष्टमीचा जो उपवास आहे तो आपल्याला 11 तारखेला धरायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की 10 तारखेला अष्टमी तिथी आहे, मग आपल्याला 11 तारखेला अष्टमीचा उपवास का धरायचा आहे?
कारण आपण बघा नेहमी जे व्रतवैकल्य असतील, उपवास असतील ते आपण सूर्याने बघितलेले किंवा उदय तिथीनुसार जी तिथी असते त्या तिथीला आपण उपवास किंवा व्रतवैकल्य करत असतो. तर ही अष्टमी तिथी जरी 10 तारखेला सुरू झाली असली तरी सुद्धा ती 11 तारखेला दुपारी 12 वाजून 6 मिनिटांना संपलेली आहे. म्हणजे 11 तारखेची अष्टमी तिथी जी आहे ती सूर्याने बघितलेली आहे, म्हणून उदय तिथीनुसार आपल्याला अष्टमीचा उपवास जो आहे तो 11 तारखेला धरायचा आहे. आता सोडायचा कधी हे महत्वाचं आहे बघा, कारण नवमी आणि दसरा एकत्र आलेला आहे आणि अष्टमीचा उपवास हा आपल्याला नवमीला सोडायचा आहे. चुकूनही अष्टमीचा उपवास दशमीला सोडायचा नाहीये. तर 12 तारखेला सकाळी 10 वाजून 58 मिनिटांच्या अगोदर आपल्याला अष्टमीचा उपवास सोडायचा आहे, कारण 12 तारखेला 10:58च्या नंतर नवमी तिथी सुरू, सॉरी 12 तारखेला सकाळी 10:58ला जी नवमी तिथी आहे ती समाप्त होते. त्याच्यामुळे आपल्याला 10:58च्या अगोदर 12 तारखेला अष्टमीचा उपवास जो आहे तो सोडायचा आहे. आणि 12 तारखेला 10:58च्या नंतर दशमी तिथी सुरू होते. मग तुम्ही 10:58च्या नंतर उपवास सोडला तर तुमचा दशमीला सुटून जाईल, पण आपल्याला तर नवमीला सोडायचा आहे म्हणून 10:58च्या अगोदर सोडायचा. क्लिअर झाली ही गोष्ट. आता तो उपवास कसा सोडायचा, मग एवढा लवकर घट कसे हलवायचे काय, तर ते घट कधी हलवावे व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगितलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघा, त्याच्यामध्ये तुमच्या मनातील सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळून जातील. आता अष्टमी आणि नवमीच्या दिवशी सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हवन करण्याचा प्रयत्न करा. साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही हवन करू शकता. व्हिडिओ चॅनलवर आहे तो तुम्ही बघा आणि त्या पद्धतीने. दुसरं म्हणजे काय की तुमच्याकडे घटस्थापना असेल किंवा घटस्थापना नसेल तरी सुद्धा अष्टमीच्या दिवशी सकाळी जी आपली देवपूजेची वगैरे वेळ असते त्यावेळेला आणि संध्याकाळी जी दिवे लागण्याची वेळ असते त्यावेळेला आवर्जून तुमच्या कुलदेवीची आरती जी आहे ना ती तुम्ही देवघरामध्ये करा. तुम्ही अखंड दिवा एखाद्या चौरंगावर किंवा पाटावर देवीचा फोटो ठेवून लावला असेल तर तिथे तुम्हाला देवीची आरती करायची आहे. आणि अगदी तुम्ही देवघरासमोर अखंड दिवा लावला असेल तर तिथे तुम्हाला देवीची आरती करायची आहे. आणि घटस्थापना असेल तर घटाच्या तिथे आपण आरती करू शकतो. आता तुम्ही घटस्थापना पण केली नाही, तुम्ही अखंड दिवा पण लावला नाहीये तरी सुद्धा देवघरात तुम्हाला देवीची आरती जी आहे ती करायची आहे. सुरुवातीला गणपतीची आरती करायची, त्याच्यानंतर दुर्गे दुर्घट भारी तुजविन संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी ही जी आरती आहे ही आरती म्हणायची. आणि त्यानंतर मग जी आपली नवरात्रीची आरती आहे ना, उदो बोला उदो बो अंबाबाई माऊलीचा हो, ही जी आरती आहे ना ही तुम्हाला गुगलवरती मिळून जाईल तर ही आरती आवर्जून या दिवशी सकाळ आणि संध्याकाळ 2 वेळा तुम्हाला करायची आहे. आणि त्यानंतर या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं झाला नसेल, काहीही कारण असेल, तुम्ही केला नसेल, तुम्हाला पिरियड्स असतील किंवा अजून काही शक्य झालं नसेल, तर या अष्टमीच्या दिवशी तुम्ही दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करा. दुर्गा सप्तशतीचा एक पाठ म्हणजे काय, एकाच जागेवर बसून एकाच वेळी दुर्गा सप्तशतीमधील पहिल्या अध्यायापासून 13व्या अध्यायापर्यंत संपूर्ण पठण करणं, याला म्हटलं जातं एक पारायण किंवा एक पाठ. तर या पद्धतीने तुम्हाला या दिवशी एक पाठ आवर्जून सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही करू शकता, काहीही हरकत नाही. तर हा दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. तुम्हाला जर काही कारणाने दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं शक्य नसेल तर अशा वेळेला तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्राचं सुद्धा या दिवशी पठण करू शकता. सिद्धकुंजिका स्तोत्राचं जर आपण पठण केलं तर त्यामुळे आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं जे पुण्यफळ असतं ते मिळत असतं. ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य होत नाही त्यांनी आवर्जून सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करा. हे पण तुम्हाला गुगलवर मिळून जाईल किंवा तुम्ही यूट्यूबवरती वगैरे बघू शकता किंवा गुगलवरून प्रिंट काढून घेऊ शकता. त्याचबरोबर सिद्धकुंजिका स्तोत्र जर तुम्हाला शक्य झालं तर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला आपला जो नॉर्मल दिवा आहे तेलाचा तो तर लावायचाच आहे, पण त्याबरोबर एक तुपाचं निरांजन लावायचं आणि त्यासमोर बसून सिद्धकुंजिका स्तोत्र 16 वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. 16 वेळा शक्य नसेल तर तुम्ही 11 वेळा म्हणू शकता. ह्यानंतर ह्या दोन्हीपैकी जर तुम्हाला सेवा कोणत्या करणं शक्य झाल्या दोन्ही तिन्हीपैकी त्या करा, पण ह्या तुम्हाला सेवा करणं शक्य नसतील तर याच्यानंतर तुम्ही सगळ्यात साधं आणि सोपं म्हणजे काय की तुम्ही आजारी आहात, तुम्हाला वेळच नाही, तुम्ही वर्किंग आहात, काही केलं आम्ही वाचन वगैरे ह्या आरती ह्या सगळ्या गोष्टी करूच शकत नाहीत, तर या दिवशी आवर्जून सकाळ आणि संध्याकाळ तुमच्या देवघरामध्ये तुमच्या कुलदेवीचा जो फोटो असेल किंवा मूर्ती असेल ना, त्यावर फक्त 11 वेळा तुम्ही कुंकू अर्पण करा आणि ते कुंकू अर्पण करत करत तुम्ही नवार्णव मंत्र म्हणा. म्हणजे ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणत म्हणत अगदी 5 वेळा किंवा 11 वेळा हा मंत्र म्हणत म्हणत कुलदेवीला कुंकू जे आहे ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर परत हळद कुंकू अक्षदा सगळ्या अर्पण करायच्या. एखादं लाल फूल या दिवशी आवर्जून आणा, ते तुमच्या कुलदेवीला अर्पण करा. त्याचबरोबर वेणी किंवा गजरा सुद्धा तुम्ही आणा आणि हेही या दिवशी कुलदेवीला जे आहे ते आवर्जून अर्पण करा. त्याचबरोबर पानाचा विडा म्हणजेच तांबूल, पानाचा विडा स्वतःच्या हाताने बनवा, तो कुटा म्हणजे तो तांबूल होतो आणि हा तांबूल कुलदेवीला आवर्जून अर्पण करा, कारण कुलदेवीचा मान सन्मान जो आहे तो तांबुलाशिवाय अपूर्ण आहे. देवीला तांबूल आणि कुंकू हे अतिशय प्रिय आहे, त्याच्यामुळे हे कुंकू अर्पण करा आणि तांबूल तुम्हाला कुलदेवीला अर्पण करायचं आहे. आणि जेव्हा बरेच जण मला म्हणतात की आम्ही पानपट्टीवरून बाहेर जो पानाचा विडा मिळतो लावलेला तो आणावा का, पण बघा जेव्हा आपण आपल्या आपल्या हाताने पानाचा विडा लावतो, तांबूल बनवतो, तर त्यावेळेला आपल्या हातावरच्या ज्या दुर्भाग्याच्या रेषा असतात ना त्या सौभाग्यामध्ये बदलतात असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे स्वतःच्या हाताने नैवेद्य बनवावा किंवा देवीसाठी पानाचा विडा बनवावा असं म्हटलं जातं, त्याच्या मागे असं सांगितलं जातं. म्हणून तुम्हाला जर शक्य असेल तर बनवा आणि नसेल तर तुम्ही बाहेरून विकत आणलं तरी सुद्धा चालतं. आणि हेही तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही काय करू शकता, सकाळी आणि संध्याकाळी किमान 11-11 वेळा नवार्णव मंत्र जो आहे तर तो नवार्णव मंत्र म्हणण्याचा प्रयत्न करा. आणि हेही शक्य नसेल तर दिवसभरामध्ये मोबाईलवर कधीही सिद्ध कुंजिका स्तोत्र ऐका किंवा दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्ही ऐका. यूट्यूबवरती तर आपण सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही ह्या गोष्टी जेव्हा तुम्हाला वेळ असेल काम करता करता सुद्धा तुम्ही ऐकू शकता, काहीही हरकत नाही. नमस्कार.